आपण आलोय आज श्री देव कलेश्वर देवस्थान नेरूर पार. नेरूर दोन गाव आहेत, एक नेरूर पार आणि दुसरं नेरूर चव्हाटा. इथे आकर्षक आधी बोर्ड आहे आणि इथे आपण पाहू शकतो देवाच्या स्नानासाठी ह्या इथे एक तळी बांधलेली आहे आणि त्यामुळे या इथलं पाणी जे आहे हे कुणी अन्य कारणासाठी वापरू नये असं त्यांनी सांगितलं आहे. पादत्राणं बाहेर काढा. ही एक अतिशय सुंदर बांधीव अशी एक विहीर आहे. आत्ता उन्हाळा आहे पण तरीसुद्धा अगदी तळामध्ये थोडंसं पाणी आपण इथे पाहू शकतो. आता आपण जाऊया देवळाच्या दिशेने. देवळाच्या समोरच ही एक भव्य अशी कमान आहे आणि कमानीच्या आतून आपल्याला हा देवळाचा परिसर दिसायला लागतो. कौलारू देऊळ आहे. काहीही त्याच्यामध्ये अजून तरी मला दिसत नाही आहे बदल घडलेला. मी बरीच वर्ष आलो होतो इथे, लहानपणी आलो होतो, कारण हे आमच्या आईचं माहेरचं कुलदेव आता आहे. हा दारामध्ये बेलही तसाच आहे. का बरं आम्हा हे कलेश्वराचं मंदिर एक अतिशय सुंदर सिंधुदुर्ग जिल्ह्यातली जी टिपिकल देवस्थानं असतात त्या देवस्थानांसारखं हे देऊळ आहे. प्रशस्त गाभारा हा मला वाटतं याला सभामंडप म्हणत असावेत. या इकडे बसायला दगडी बाकं आहेत. हे प्रवचनकारांचं हे टेबल आहे आणि ह्या इथे बाकडी आहेत. हा संपूर्ण इथे गाभारा आहे. हे असं गाभाऱ्याचं स्वरूप आहे, अतिशय चांगलं आहे. हे इथे आपण पाहू शकता की आता हे नवीन केलेलं काम आहे, पण लाकडी काम असून सुद्धा अतिशय आकर्षक आणि सुंदर काम केलेलं आहे. इथे खांबावरती कोरीव काम केलेलं आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अशीच मंदिरं ही अतिशय फार छान मंदिरं असतात. या इथे आपण पाहू शकतो या खांबांवरती गणपती कोरलेले आहेत. हे उदबत्त्या लावण्यासाठी एक इथे मोठा स्टँड आहे केलेला. अप्रतिम कोरीव काम केलेला हा दरवाजा. आणि आता मी आत एंट्री करतोय या देवळामध्ये. शंभो.
सर्व लाकडी काम आहे. पूर्वीपासूनही असंच आहे. मी लहानपणापासून पाहतोय. आज बऱ्याच दिवसांनी आलो, बऱ्याच महिन्याने आलो आहे. काही महिन्यापूर्वी मी आलो होतो. आणि हे खांब जे आहेत अप्रतिम कोरीव काम आहे याच्यावरती. आणि या खांबांवरती या पहा, आपण पाहू शकता ह्या कोरलेल्या मूर्ती आहेत. शेष आहे, मत्स्य आहे, मोरावर बसलेला ते एकही आहे, गणपती आहे. अतिशय सुंदर कोरीव काम आहे खांबांवरती केलेलं. हा एक देवासमोर उभं राहिल्यानंतर उजव्या बाजूचा खांब आहे, हा डाव्या बाजूचा खांब आहे. या दोन्ही खांबांवरती वेगवेगळ्या प्रकारचं कोरीव काम आहे. या इथेही खांब आहेत. गुरुजी, या इथे हे पुजारी आहेत आणि परंपरेने यांच्याकडे हे पुजार पण आहे. श्री गणेशाची अप्रतिम मूर्ती आहे. गणेशाची मूर्ती ही किती वर्ष आली काका इथे आहे की नवीन बसवली?
नाही नाही, फार जुनी आहे ती.
फार जुनी आहे, एवढं सुंदर कोरीव काम केलेली. आणि या इथे नंदी तर शंकराच्या देवळामध्ये अपरिहार्य आहेच, परंतु आपण पाहू शकतो की नागाची देखील इथे एक सुंदर अशी मूर्ती आहे. हे फडके कुटुंबाचं कुलदैवत आहे कलेश्वर हे. आणि गाभाऱ्यामध्ये अर्थातच प्रवेश नसतो आणि आपण जाणारही नाही आहोत. ओम नमः शिवाय. कलेश्वराचं हे जे चांदीचं मुख आहे हे मी कित्येक वर्ष इथे पाहतोय आणि हे अशाच प्रकारे असतं. इथे चांदीचा त्याच्या भोवती एक नाग आहे, त्याचप्रमाणे कलश कलशाभिषेक करण्यासाठी वरती कलशही आहे. आणि ही जी पिंड आहे ही चौकोनी आहे.
काही सांगता येत नाही.
करूया. हे संपूर्ण कलेश्वर देवतेचं दर्शन आहे. फडके कुटुंबीय आहेत, त्याच्यानंतर अनेक जी कुटुंब आहेत त्यांचं कलेश्वर हे कुलदैवत आहे आणि त्यांच्यासाठी याचं दर्शन फार महत्त्वाचं असतं. शंकराच्या मंदिरामध्ये प्रदक्षिणा मार्ग हा नेहमी तुम्हाला माहितीच असेल की पूर्ण प्रदक्षिणा आपण घालत नाही शंकराच्या देवळामध्ये. त्याच्यासाठी त्यांनी ही अशी इथनं एक बाहेर जाण्याचा मागल्या बाजूने एक दरवाजा ठेवलेला आहे.
आणि या इथे सुद्धा हा एक छोटासा सभामंडप आहे. बसण्याची व्यवस्था आहे, दगडी बाकं सगळी इथे केलेली आहेत आणि अर्थातच लाकडी छत आहे, कौलारू. या मंदिराचं मला जाणवलेलं एक वैशिष्ट्य म्हणजे असं की हे सगळं जे काम आहे हे पहा, हे लाकडाचं कोरीव काम आहे, म्हणजे संपूर्ण लाकडामध्ये बनवलेलं छत आहे. आणि या अशा प्रकारच्या त्यांनी तुळयांची रचना या ठिकाणी केलेली आहे. आणि सुदैव असं की बाकीच्या अनेक ठिकाणी आपण पाहू शकतो की मंदिरांचा जीर्णोद्धार केला गेला आणि त्याच्यामध्ये ही मूळ रचना बदलून स्लॅबचे वगैरे असे घुमट घातले गेले होते. ते त्यावेळी वापरले जाणारे हात आहेत. हे मंदिर ब्रह्मनाथाचं आहे, म्हणजेच ब्रह्मदेवाचं आहे. आणि ब्रह्मदेवाची जी पुराणामध्ये आख्यायिका आहे त्याप्रमाणे या ठिकाणी आपण तीन शिरं असलेला ही मूर्ती पाहू शकतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी बाजूला इथे देवीही आहेत. त्यामुळे विश्वाची निर्मिती करणारं ब्रह्मदेवाचे हे मंदिर नेरूर या मुक्कामी आहे.
या इथे देव कलेश्वर मंगल कार्यालय आहे देवस्थानचंच. नक्की माहीत नाही इथे काय आहे ते, परंतु बहुतेक मंगल कार्यासाठी ही जागा उपलब्ध करून दिली जात असेल. इथे देखील एक कमान आहे, मगाशी एक मी तुम्हाला दाखवली गावडोबा मंदिराच्या इथे. या इथे देव वेतोबा भद्रकाली मंदिर आहे. आपल्या इथे सगळीकडे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये वेतोबा आणि भद्रकाली ह्या देवतांची मोठ्या प्रमाणामध्ये पूजा केली जाते. आणि आपण टी व्ही सिरियलमध्ये पाहिलं असेल त्याप्रमाणेच या ठिकाणी ही वेतोबा देवाची भव्य मूर्ती आहे, आपण पाहू शकता. आणि ही भद्रकाली मा मी आता वेतोबाच्या मंदिरातून वेतोबाच्या मंदिराचं हे रमणीय दृश्य तुम्हाला दाखवतो आहे. शांतता आणि पावित्र्य याचा संगम आहे. हा आहे आपल्या वेतोबा देवाचा वार्षिक रथोत्सवामध्ये वापरला जाणारा रथ. कसली कारागिरी केली आहे बघा, सुंदर. आणि किती मजली रथ आहे हा, एक, दोन, तीन, चार मजली रथ आहे. आणि ही मिरवणूक केवढी निघत असेल, ही चाकच त्याची. आता मी इथे उलटं करतो जरा थोडा, कॅमेऱ्याचं डायरेक्शन फिरवतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. इथे उभे राहा. रथाची उंची किती आहे हे दाखवण्यासाठी तिथे कोणीतरी मला माणूस उभा असलेलं बरं पडेल. ओके, ही इथे आलेली आहे स्नेहल. चाकाची उंची आणि तिच्या उंचीमध्ये थोडासाच फरक आहे. आणि हा एवढा महाप्रशस्त रथ आहे आणि हा रथ माणसांकडून दोऱ्यांनी ओढला जातो, त्याच्यासाठी अर्थातच दोरी देखील तेवढी मजबूत आहे. शेवटी देवाचा रथ आहे, तेवढा भव्य असायलाच पाहिजे. कलेश्वराचं मंदिर आहे आणि कलेश्वर हा नवसाला पावणारा देव आहे. अतिशय शांत, रमणीय आणि पवित्र असं स्थान आहे. ज्यांना कोणाला कुडाळमध्ये यायचं असेल त्यांनी आपल्या यादीमध्ये कलेश्वर मंदिर नेरूर पार हे समाविष्ट करावं. जेमतेम पाच सात किलोमीटरचं अंतर आहे कुडाळपासून. एक बघण्यासारखं ठिकाण आहे, बसण्यासारखं ठिकाण आहे, खरोखर शांतता मिळते आणि ज्यांचं कुलदैवत आहे त्यांनी तर नक्कीच यायला पाहिजे. ओम नमः शिवाय.